नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज कोणत्या भागामध्ये कोणता पाऊस पडणार आहे, कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वारा वाहणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण दुपारपर्यंतच्या अपडेटमध्ये देणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय आता सकाळचे नऊ वाजले आहेत, तर कोणत्या भागामध्ये पावसाला सुरुवात आहे, तर कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, तर आपण सुरुवात करूया नाशिकपासून. तर मित्रांनो, तुम्ही बघताय की नाशिक हा भाग आहे, त्या नाशिक भागामध्ये त्र्यंबक झालं, जव्हार, इगतपुरी, वाडा, शहापूर, राजूर, सिन्नर आणि तसेच नाशिक, निफाड, वणी, करपडा, मनमाड, येवला, कोपरगाव, तर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी सूर्याचाही आपल्याला थोडासा चटका लागणार आहे. तसेच त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो नऊ वाजता. तसेच इगतपुरी झालं, शहापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि तसंच आपण जर बघितलं की मुंबई साईड म्हणजेच पालघर, वसई, विरार, ठाणे, नवी मुंबई, मुंबई, पेण, खोपोली, अलिबाग त्या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र त्या ठिकाणी कोणताही वादळासहित पाऊस पडण्याची शक्यता नाही, फक्त कमी स्वरूपाचा किंवा थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच रोहा, लवासा, गोरेगाव, तसेच वाई, दापोली, खेड, चिपळूण, पठाण या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरणासहित पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे हा जो मुंबईची किनारपट्टी आहे, कोकण किनारपट्टी म्हणतो त्याला आपण, रत्नागिरी, राजापूर, तर या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सावंतवाडी, बेलगाव, गोकाक या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरणासहित कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. तसेच कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, विटा या ठिकाणी सुद्धा कमी स्वरूपात पाऊस या ठिकाणी पडू शकतो. तसेच विजयपूर झालं, जत, पंढरपूर, सोलापूर, कलबुर्गी, तुळजापूर, पेठ, इंदापूर, बारामती, म्हणजे हा जो पुणे विभागाचा साईड आहे तर त्या ठिकाणीसुद्धा नऊच्या सुमारास पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच दौंड झालं, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, जेजुरी या ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस नऊच्या सुमारास पडणार आहे. तर अहिल्यानगर अहिल्यानगरच्या काही भागामध्ये म्हणजेच पाथर्डी, गोंडेगाव, भगूर, खाडा, रालेगाव, शिरूर, अकलूज तसेच घरगाव या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे, पण पाऊस कोणताही पडण्याची शक्यता नाही. एकदम कमी स्वरूपाचा म्हणजे कोणताही पाऊस त्या ठिकाणी जोरदार पडणार नाही अशी परिस्थिती सध्या तरी तिथं दिसत आहे. तसेच संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण, भगूर, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, अंबड, जालना, वैजापूर, कोपरगाव या ठिकाणीसुद्धा नऊच्या सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. त्या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरण किंवा थोडासा सूर्याचा चटका आपल्याला त्या ठिकाणी बसू शकतो. निफाड, तलवेड, कन्नड, सिल्लोड, मोहरा, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित थोडासा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण त्या ठिकाणी कोणताही जोरदार पाऊस पडणार नाही. फक्त वातावरण ढगाळ किंवा काही ठिकाणी सूर्याचा चटका आपल्याला त्या ठिकाणी बसू शकतो. तसेच नाशिकच्या काही आपण उत्तर भागात जर बघितलं तर साक्री, धुळे, अंमळनेर, चोपडा, जळगाव, इंदोर, परोळा, तसेच सटाणा या ठिकाणीसुद्धा ढगाळ वातावरणासहित कोणताही पाऊस पडणार नाही या ठिकाणी. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात पाऊस पडणार नाही याची पूर्ण माहिती घ्या. आणि नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.